नमस्कार मित्रांनो, भारतीय संस्कृतीत राम हे केवळ एक नाव नाही, तर तो एक विश्वास आहे, एक आधार आहे. प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी भारतीय मन रामाला साक्षी ठेवतं. आज आपण पाहणार आहोत की आपल्या दैनंदिन जीवनात राम कसा प्रत्येक क्षणाला सोबत असतो. जेव्हा दुःख येतं तेव्हा आपण म्हणतो हे राम. वेळ कठीण असो, पीडा सहन होत नसो, आपण सहज म्हणतो अरे राम. लाज वाटली, संकोच झाला की आपल्याकडून निघतं हाय राम. काही अशुभ घडलं की आपण म्हणतो अरे राम राम. आपल्या अभिवादनातही राम आहे, राम राम. शपथ घ्यायची असेल तर राम दुहाई. काही समजत नसेल तर राम जाणे. भविष्य अनिश्चित वाटलं की राम भरोसे. योग्य आणि अचूक उपाय सांगायचा असेल तर रामबाण. संपूर्ण न्याय, सुशासन यासाठी आदर्श म्हणून रामराज्य. आणि शेवटी जीवनाचा अंतिम सत्य स्वीकारताना रामनाम सत्य. भारतीय संस्कृतीत केवळ राम ही एक व्यक्ती नाही, तर तो एक विचार आहे, एक जीवनशैली आहे. राम कोणत्याही परिस्थितीत आपल्या सोबत असतो, कारण निर्बलाचे बल राम. तुम्हालाही हा विचार भावला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.